नमस्कार. पौष महिन्यातील अमावस्या म्हणजेच मौनी अमावस्या ही हिंदू धर्मातील एक विशेष महत्त्वाचा दिवस मानला जातो. बघा, या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे किंवा तीर्थस्नानी स्थानी स्नान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. सध्या प्रयागराज येथे एकशे चव्वेचाळीस वर्षांनी महाकुंभ मेळा साजरा होत आहे. या मेळ्यामध्ये सुद्धा तीर्थस्नान करण्याला खूप महत्त्व आहे किंवा एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येणारा महाकुंभ मेळा अत्यंत शुभ असा आहे, कारण की हा मनुष्य जीवनातील एकदाच येणारा कुंभ महाकुंभ मेळा आहे. तर तो सुद्धा सध्या चालू आहे. तर बघा, आपल्याला महाकुंभ मेळ्यामध्ये जायला शक्य होत नाही, प्रत्येकालाच बघा त्या गोष्टी शक्य नसतात. तर या दिवशी आपण आवर्जून नद्यांमध्ये स्नान करावं. बघा, कुठल्याही नद्यामध्ये स्नान करावं किंवा तीर्थस्नानीसुद्धा स्नान स्नान करण्याला अति अतिशय महत्त्व आहे. त्याचबरोबर आपल्याला हेही जमत नाही, प्रत्येकाला सगळ्याच गोष्टी शक्य नसतात. तर आपण घरच्या घरी काय करावे किंवा अगदी घरच्या घरी मौनी अमावस्याला, मौनी अमावस्या हा शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. हा दिवस पुन्हा येत नाही. त्यामुळे बारा अमावस्यांपैकी सर्वात महत्त्वाची आणि मोठी अमावस्या म्हणजे मौनी अमावस्या. आणि ही अमावस्या पौष अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते आणि जानेवारीमध्ये येणारी वर्षातील पहिलीच अमावस्या ही मौनी अमावस्या आहे. तर या अमावस्येला आपण काही छोटे मोठे उपाय केल्यानं खूप चांगला सकारात्मक फरक आपल्या जीवनात घडत असतो. बघा, या दिवशी आपण अगदी छान साधे सोपे छोटे उपाय करायचे असतात. बघा, आपल्या घरामध्ये बरकत येण्यासाठी, अगदी घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी, कुटुंबामध्ये वादविवाद कलह होत असतील, चिडचिड होत असेल तर अगदी घरगुती साधे उपाय असतात बघा. त्याचबरोबर पितरांसाठी जर आपल्याला पितृदोष असेल, पितृ आपल्यावरती खुश नसतील, पितरांचा जर आशीर्वाद नसेल तर घरामध्ये बघा नवरा बायकोचं भांडण होणे, सारखे घरात वादविवाद होणे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे संतानप्राप्तीची कमी राहणे, म्हणजे संतानप्राप्ती होत नाही, या गोष्टी पितृदोषामुळे होत असतात. तर ही सर्वात महत्त्वाची अमावस्या आहे. आपण प्रत्येक अमावस्येला पितरांची शांती, तर्पण, पिंडदान क करत असतात. पण त्याचबरोबर या दिवशी नदे नदीकाठी जाऊन, पंचगंगा नदीच्या काठी जाऊन, जिथे पाच नद्यांचा संगम आहे, उगम आहे, अशा ठिकाणी जाऊन प पितरांसाठी तर्पण करणे किंवा पिंडदान करणे या गोष्टी जर तुम्ही केल्या तर अतिशय शुभ मानले जातात. कारण की या दिवशी पितृ हे आपले पृथ्वीवरती असतात आणि ह्या पितरांसाठी जर तुम्ही काय सेवा उपाय करताय तर नक्कीच ते पितरांपर्यंत पोचतात, त्यांना मोक्ष मिळतो आणि ते आपल्याला चांगला आशीर्वाद देतात. त्यामुळे या दिवशी काय उपाययोजना करायच्या, काय सेवा करायच्या, अगदी साधे सोपे आहेत, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना या व्हिडिओची माहिती मिळेल. सर्वजण हे उपाय क-, नक्कीच करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वात महत्त्वाचं आणि पहिली गोष्ट म्हणजे या दिवशी अमावस्या आहे, एकोणतीस जानेवारीला मौनी अमावस्या आहे. तर अमावस्या सुरू होत आहे अठ्ठावीस जानेवारीला सायंकाळी सात वाजून छत्तीस मिनिटांनी रात्री अमावस्या सुरू होत आहे. ती अमावस्या एकोणतीस जानेवारी सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांपर्यंत ही अमावस्या आहे. तर आपल्याला पूजेसाठी जी अमावस्या आहे ती अमावस्या एकोणतीस जानेवारीला आहे. तर या दिवशी आपल्याला स सकाळच्या वेळी लवकर उठून स्न नदीकाठी स्नान करा किंवा तीर्थस्नानी कुठेही स्नान करा. अगदी बघा, नदीकाठी जाणं प्रत्येकाला शक्य नाही किंवा नदीमध्ये तीर्थस्नानी स्नान करणं शक्य नसेल तर घरच्या घरी कसं करायचं, तर घरीच तुम्ही स्नान करायचं आहे. त्याच्या जे पाणी घेणार आहे तुम्ही आंघोळीसाठी, त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर तीळ घालायचे आहेत, काळे तीळ घालायचे आहेत आणि तुम्हाला हे स्नान तिळानं करायचं आहे. त्यानंतर स्नान करून झाल्यानंतरनं तुम्हाला देवपूजा आटपून घ्यायची आहे. त्याचबरोबर दिवस उगवताच तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडं एक चिमूटभर तीळ घालून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ्य देतात तीळ घालून, तेव्हा सूर्यनारायणाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो आणि त्यावेळी ओम सूर्या नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा असतो. बघा, या महिन्यामध्ये किंवा आत्ता तुम्हाला सूर्याची पूजा करणे, सूर्यनारायणाची पूजा करणे अतिशय शुभ असतं. बघा, आत्ता आपल्याकडे सूर्यनारायणचे उपवास सुरू होतात ते रथसप्तमीपर्यंत सात दिवस उपवास चालतात. तर यामध्ये आपल्याकडे विशेष रोजची पूजा सूर्यनारायणाची केली जाते, सूर्यभगवानांची केली जाते. त्यामुळे तुम्ही आजच्या दिवशी मौनी अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्यनारायणाला अर्घ्य द्या. त्याचबरोबर आपल्या ग त्याचबरोबर आपल्या घरातली रोजची देवपूजा आटपून तुम्हाला या दिवशी कावळ्याला खाऊ घालायचं आहे. बघा, दही भात खाऊ घातला ठीक आहे, काय कावळ्याला खाऊ घालायचं आहे, त्याचबरोबर गाईला खाऊ घालायचं आहे. या दिवशी विशेष आपल्याला पितरांसाठी सेवा करायची असते. त्याचबरोबर आपला हा दिवस म्हणजे एकोणतीस जानेवारी मौनी अमावस्या म्हणून ओळखला जातो. मौनी अमावस्या म्हणजे या दिवशी मौन व्रत धारण करायचं असतं. बघा, थोडा वेळ का होईना, दिवसातून थोडा काळ तरी तुम्ही मौन व्रत धारण करा. यानं बघा खूप सकारात्मक गोष्टी घडतात. म्हणजे बघा, जे काही भांडण, चिडचिडपणा, घरात जे काही कलहाचं वातावरण आहे ते वातावरण पूर्णपणे थांबतं आणि मौन व्रत धारण केल्यानं खूप चांगले सकारात्मक बदल नक्कीच घडून येतात. तर या दिवशी तुम्ही थोडा वेळ का होईना, एक तास दोन तासासाठी तरी मौन व्रत प्रत्येकानं धारण करावं. काही लोक तर या दिवशी व्रतसुद्धा ठेवतात. तर व्रत जरी ठेवता नाही आलं तरी मौन व्रत करा, मौन धरण्याचं व्रत करा. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपण पितरांसाठी काही विविध सेवा करतो, जसं की पिंपळाच्या झाडाला पाणी देणं. पिंपळा झाडालासुद्धा तुम्हाला पाणी घालायचं असतं. त्याच्यामध्ये चिमूटभर काळे तीळ घालून तुम्हाला पिंपळाच्या झाडालासुद्धा पाणी घालायचं असतं. त्याचबरोबर तुम्हाला सायंकाळच्या वेळी घराबाहेर एक दिवा लावायचा, आपल्या पितरांसाठी दिवा लावायचा आहे. तुळशी मातेलासुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि आपल्या पितरांनासुद्धा दिवा लावताना मनोभावे नमस्कार करायचा आहे. या दिवशी दिवे लावणे खूप महत्त्वाचं का मानलं गेलं आहे. बघा, दिवा हा आयुष्यातील म्हणजे माणस माणसाच्या आयुष्यातील अंधार दूर करून प्रकाश तयार करतो. म्हणजेच बघा, दिवा हा तेजोमय आहे, ज्ञानाचं प्रतीक आहे. दिव्यामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा असते. अंधाराला दूर करून प्रकाश तयार करणारा हा दिवा जसा बाहेर काळोख काळोख मिटवून उजेड तयार करतो, प्रकाश तयार करतो, तसाच तो आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये सुद्धा वाईट गोष्टी जाळून चांगल्या गोष्टी, सकारात्मक ऊर्जा ऊर्जा तयार करणारा हा दिवा असतो. त्यामुळे या दिवशी विशेष असं महत्त्व असतं. या दिवशी तुम्ही पितरांसाठी दिवा लावा. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर काही वातावरण बघा, असं बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी असतात. जर सतत भांडणं, चिडचिड असते, तर या दिवशी तुम्ही घरामध्ये तुपाचा दिवा लावा आणि तुपाचा दिवा लावल्यानं अगदी सकारात्मक गोष्टी होतात. तर एकच दिवस आपल्याला फक्त मौनी अमावस्या दिवशी घरामध्ये आपल्याला सकारात्मक ऊर्जेसाठी एक दिवा लावायचा आहे. तो दिवा तुपाचा लावायचा आहे. हा दिवा लावा आणि नक्कीच बघा तुम्हाला या गोष्टींचे फायदे होतील. तर मौनी अमावस्या दिवशी तुम्ही आवर्जून या गोष्टी करा. नक्कीच अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून खूप चांगले फायदे आणि सकारात्मक गोष्टी घडत असतात. त्यामुळे मौनी अमावस्या ही एकमेव अशी मोठी अमावस्या आहे आणि एकमेव शुभ मुहूर्त असणारी ही अमावस्या आहे. तर या अमावस्येला आवर्जून आजच्या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी आवर्जून करा. बघा, तीर्थस्नानी जर आंघोळ करायला नाही जमलं तर घरीच तुम्ही तिळाच्या पाण्यानं आंघोळ करा. सूर्याला अर्घ्य द्या, पिंपळ वृक्षाला पाणी घाला, तुळशीला दिवा लावा, पितरांसाठी दिवा लावा आणि आपल्या घरामध्ये सुद्धा एक दिवा लावा. या गोष्टी जर तुम्ही मौनी अमावस्येला करताय तर नक्कीच तुम्हाला तुमच्यावरती पितरांचाही आशीर्वाद राहतो आणि आपल्या देवदेवतांचाही आशीर्वाद राहतो. तर अशी काय माहिती होते मौनी अमावस्याबद्दल. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे जे लोक ही उपाय करतील आणि जे उपाय करतील त्याचं पुण्य तुम्हाला मिळत असतं. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या काही नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा.